फुले कृषी सावित्री जत्रा दोन हजार पंचवीस या अ, प्रदर्शनात आज अ, आपल्या समवेत आहेत अ, पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या व महानंदाच्या माजी अध्यक्षा अ, वैशालीताई नागवडे. अ, ताई, आज आपण या ठिकाणी आलात, ताई काय वाटतं नेमकं आपल्याला?
खऱ्या अर्थानं ग्रामीण संस्कृतीला एक दिशा देण्याचं काम ह्या एक्झिबिशन्सच्या माध्यमातून होत आहे. ग्रामीण भागातील महिलांना रोजगार प्राप्त होतो आणि पुणे श पुणे म्हणण्यापेक्षा शहरातल्या लोकांना जे काही वर्षभर मिळत नाही ते देण्याचं काम आमच्या ग्रामीण भागातील महिला करत असतात आणि एक संस्कृती जपण्याचं काम ह्या एक्झिबिशन्सच्या माध्यमातून होत आहे.
ताई, पण अ, अ, ज्यावेळेला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हा उपक्रम होतो त्यावेळेला एक आनंद, एक महिला म्हणून आज महिला बचत गटांचा हा उपक्रम आहे, त्याबद्दल तुम्हाला नेमका आनंद होतो का, नेमकं तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगायचं तर बचत गटाच्या माध्यमातून फक्त बचत न करता, फक्त पैसे सेव्हिंग न करता खऱ्या अर्थानं स्वतः महिला सक्षम होत आहेत, आर्थिक सक्षम होत आहेत, त्याचा नक्कीच आनंद आहे. फक्त कारण बचत गटाची मोहीम जेव्हा सुरू झाली तेव्हा आपण घरातले पैसे घेऊन बचत गटात टाकत होतो, पण आता स्वतःच्या हक्काचे पैसे घे कमवून महिला बचत करतायत आणि स्वतःच्या पायावर उभं राहतायत. खऱ्या अर्थानं आपण आर्थिक सक्षमीकरणाकडे आपली वाटचाल आहे असं वाटतं.
ताई, काय म्हणताल की या ठिकाणी पुरंदर, दौंड, जुन्नर किंवा मुळशी म्हणजे पुणे जिल्ह्यातील संपूर्ण महिला बचत गटाच्या या ठिकाणी प्रतिनिधी त्यांच्या गटाचं या ठिकाणी त्या अ, या ठिकाणी अ, वितरण करण्यासाठी आलेत, तर त्यांना तुम्ही काय नेमका संदेश देताल?
माझं असं म्हणणं आहे की आपल्या महिला वस्तू चांगल्या करतायत, पण अजूनही आपल्याला मार्केटिंगवर आणि जो दर्जा, कारण शेवटी जे दिसतं ते विकतं, त्याच्यामुळे अजून आपण देखणं कसं पॅकेजिंग करू शकू याच्यावर भर द्यायला पाहिजे. आतली वस्तू खूप चांगली असते, टेस्टी असते, पण शहरात आल्यानंतर बऱ्याचशा लोकांना पॅकेजिंग खूप चांगलं लागतं, त्याच्यामुळे पॅकेजिंगवर भर देणं हे खूप काळाची गरज आहे. आणि ह्या काळाच्या गरजेमध्ये आपण जिल्हा परिषदच्या माध्यमातून जसं आपण वस्तू करायला शिकवतो तसं पॅकेजिंग करायला आणि ते लोकांपुढे मांडायचं कसं आणि कस्टमरशी बोलायचं कसं ह्याची सुद्धा त्यांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे.
ताई, एक अ, याच्या व्यतिरिक्त एक प्रश्न की आत्ता अ, विधान परिषदेच्या निवडणूक लागल्यात, तर आज आम्हाला जिल्ह्यातून असं वाटतंय की अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आपणाला अ, त्या ठिकाणी एक आमदारपदाची संधी मिळावी, एक महिलांच्या दृष्टिकोनातून एक महिला म्हणून आपलं कार्य आजपर्यंत खूप छान आहे, संपूर्ण जिल्ह्याने पाहिलं आहे, त्याबद्दल काय सांगताल?
खरं तर राजकारणात काम करत असताना तेवीस वर्ष चोवीस वर्ष काम करत असताना नेहमीच प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपण आमदार व्हावं आणि जेव्हा महिलांना संधी द्यायची वेळ येईल तेव्हा अजितदादा नक्की माझा विचार करतील याचा मला विश्वास.
ताई, आपण आमदार व्हावं हीच आमची या ठिकाणी अपेक्षा. अ, दैनिक प्रभात व संजीवन न्यूजच्या वतीने मी नक्कीच आपणास शुभेच्छा देतो. ताई, आपण अ, आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिलास त्याबद्दल मी संजीवन न्यूजच्या वतीने मी आपलं आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.